टीका करण्यात आलेली आहे. काल देखील त्यांनी अनेक शब्द बोलून टाकले, तसेच फोटो देखील वापरतात अजून देखील, असा देखील सुप्रीम कोर्टात पुरावा वकिलांनी केलेला.
काल माजी मंत्री आणि डॉक्टर, मी कायम असं इन्व्हर्टेड कॉमर्समध्ये बोलतो त्यांना, डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सिन्नरच्या सभेमध्ये पुन्हा एकदा अकलेचे तारे तोडत राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावर बेछूट असे आरोप केले. मला डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना एकच सांगायचंय की माझ्याबरोबर सकाळी 6 वाजता देवगिरी बंगल्यावर चला आणि आलेला जनसमुदाय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं लोक आपले प्रश्न सोडवण्यासाठी सकाळी 5:30 5:45 पासून देवगिरी बंगल्याच्या बाहेर लाईन लावतात. पण आपल्याला कदाचित सकाळी लवकर उठायची सवय नसेल, कारण आपले रात्रीचे खेळ चालती अशी आपली प्रवृत्ती आहे. कायम महाराष्ट्रामध्ये जनसेवा सकाळी 6 वाजल्यापासून आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब करत असतात. बैलाचं शिंग देखील आपल्याला लागलं तर चालायला त्रास होईल, हीच माझी आपल्याला सल्ला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आत्ताच मी टीव्हीवर बघितलं की अभिषेक मनु संघवी यांनी कुठलं पोस्टर दाखवलं की ज्याच्यामध्ये आम्ही आदरणीय पवार साहेबांचा फोटो आणि नाव वापरतोय, असं मी तरी पोस्टर बघितलेलं नाही, कारण आम्हाला प्रांताध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेबांकडनं सक्त आदेश आहेत की कुठेही पवार साहेबांचं नाव फोटो वापरायचं नाही. ठाण्यातील कार्यालय देखील आपण बघू शकता की इथे माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचाच फोटो आहे. आम्ही वेगळी राजकीय भूमिका घेतल्यानंतर आदरणीय साहेबांचं नाव आणि फोटो वापरत नाही. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये कुठलं पोस्टर काय अभिषेक मनु संघवी यांनी दाखवलं याबद्दल अधिक माहिती मी नक्की घेईन.
तर अजितदादा देखील असं सांगतात की बारामतीत फक्त घड्याळानेच काम केलेलं आहे, तुम्हाला भावूक करण्याचा देखील प्रयत्न होईल येणाऱ्या निवडणुकीत.
91ला सार्वजनिक जीवनामध्ये आल्यानंतर पहिले खासदार म्हणून त्यांनी आपलं राजकीय जीवन सुरू केलं आणि त्यानंतर सातत्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बारामतीचं नेतृत्व हे अजितदादांनी केलं. अनेक महत्वाची पदं महाराष्ट्रामध्ये त्यांनी राबवली आणि बारामतीच्या सर्वांगीण विकासासाठी आपलं जीवन समर्पित केलं आणि कायम घड्याळ तिथे 99 नंतर जिंकत आलेलं आहे. म्हणून त्यांनी आवाहन केलं की माझी निशाणी घड्याळ आहे आणि घड्याळाला साथ द्या.
तर वसंत मोरे देखील आता शरद पवारांना भेटणार आहे अशी चर्चा सुरू आहे.
काय वाटतं, मनसेमध्ये देखील आता वसंत मोरे?
आता वसंत मोरेंनी काय राजकीय भूमिका घ्यायची, त्यांनी राजीनामा दिल्यानंतर काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. ते अनेक नेत्यांना भेटत आहेत, किंबहुना काही नेते त्यांना जाऊन भेटत आहेत, त्यामुळे त्यांनी जो निर्णय घ्यायचा हा वसंत मोरेंचा वैयक्तिक निर्णय असेल.
तर काल बघायला तर भाजप आणि शिवसेनेमध्ये देखील युद्ध पातळीवरती लढाई पाहायला मिळाली आहे. TMT महिलांसाठी 50% जे ते सूट देण्यात आली लाभासाठी, त्यात आमदार केळकर असतील या पदाधिकाऱ्यांना बोलवलं नाही गेलं, त्यामुळे
शिवसेना भाजपसोबत नेहमीच दुजाभाव करत आलेली आहे असं त्यांचं केळकरांचं म्हणणं आहे.
आणि में मोदी आणि ठाण्यामध्ये आणि में मोदी आणि ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टी बेनाम अशा प्रकारे केळकरांनी बोललं.
केळकरांचं म्हणणं आहे.
आता आदरणीय आमदार संजय केळकर साहेब हे सार्वजनिक जीवनामध्ये अनेक वर्ष भाजपचे आमदार म्हणून ते कार्यरत आहेत. त्यांच्या मनामध्ये देखील ही भावना आली असेल की अनेक विकास कामांमध्ये भाजपला डावललं जात आहे आणि म्हणून त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली असेल. त्याच्यावर शिवसेनेचे प्रवक्ते नरेश म्हस्के यांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे आणि म्हणून त्या विषयावर आता पडदा आपण जर पाडला तर अधिक बरं राहील.
तर शिवतारे भेटीला जात आहे वर्षावरती मुख्यमंत्री एकनाथ. काय वाटतं, तुम्ही काल जसं म्हणाले की मुख्यमंत्री अजून काय बोलत नाही?
काल आमचे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेब यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांना दूरध्वनीवरून संपर्क साधून आपली नाराजी व्यक्त केली. बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल वारंवार शिवसेनेचे नेते विजय तटकरे ही वेगळी भूमिका पक्षापासून मांडत आहेत आणि त्यामुळे नाराजी प्रांताध्यक्ष यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितली. त्याप्रमाणे आज माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना आश्वासित केलंय की मी शिवतारेंना बोलवून योग्य ती समज देईन. आमच्यासाठी स्थानिक पातळीवर हा विषय संपलेला आहे. कालच भिवंडी लोकसभेसाठी महायुतीचे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आलेली आहे. आमचं लक्ष आहे की येणाऱ्या दिवसामध्ये कल्याण आणि ठाणे लोकसभेसाठी लवकरच महायुतीचे उमेदवार घोषित होतील आणि या तिन्ही उमेदवारांसाठी विक्रमी मताधिक्याने आम्हाला त्यांना विजयी करायचं आहे, हा आमचा संकल्प आहे.
आता नमो मंच हा त्यांनी सुरू केलेला आहे. काल इशारा देखील गेलेला अपक्ष तिकिटावरती लढवला.
मी आज सांगितलं ना की दुपारी माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना बोलवलेलं आहे. आम्हाला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्री त्यांना योग्य ती समज देतील आणि वरिष्ठ पातळीवर एकदा हा विषय चर्चेला गेल्यानंतर स्थानिक पातळीवर आम्ही त्या विषयावर पडदा टाकलेला आहे.
तर ठाणे लोकसभेसाठी शिंदेच्या शिवसेनेकडून काही चेहरे समोर येत आहेत, तर भाजपकडून देखील काही नावं चर्चेमध्ये आहेत, परंतु तुमच्या राष्ट्रवादी पक्षाकडून जे आहे ते अजूनपर्यंत त्यांचा चेहरा आणि नाव जे आहे ते समोर आलेलं आहे. परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेतील कशा प्रकारची तयारी असणार आहे? ठाणे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 2 दिवसाचं ज्या वेळेला एक आढावा बैठक घेतली त्यावेळेला महाराष्ट्रातील 16 लोकसभा मतदार संघांबद्दल ती आढावा बैठक झाली. त्या आढावा बैठकीमध्ये त्या त्या मतदारसंघातील आजी माजी आमदार, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष, तिथले लोकप्रतिनिधी अशा प्रकारच्या प्रत्येक मतदारसंघ वाईज त्या बैठका झाल्या. त्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील ठाणा असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल, हे तिन्ही मतदारसंघ चर्चेला नव्हते आणि म्हणून मतदारसंघ चर्चेला नव्हते आणि म्हणून जे काही भाजपच्या केंद्रातील शीर्ष नेतृत्वाबरोबर जी बैठक होत आहे त्याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल ही योग्य चर्चा करून लवकरात लवकर राष्ट्रवादीला सन्मानपूर्वक लोकसभेच्या जागा लढायला मिळतील.
तर आता बातमी येते की विजय शिवतारे म्हणतात की उर्मटपणाला पूर्ण जिल्हा जो बारामती जो तो कंटाळलेला आहे अजितदादांचा, त्यामुळे येणाऱ्या काळात मी ठाम आहे, निवडणूक लढवणार.
आता त्याचं उत्तर हे माननीय मुख्यमंत्री अधिक चांगल्या पद्धतीने देतील. राष्ट्रवादीने आपली प्रखर नाराजी याबाबत त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. माननीय सुनील तटकरेजी हे मुख्यमंत्र्यांच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळे योग्य वेळेला योग्य निर्णय होईल अशी आम्हाला आशा आहे.
मात्र उर्मटपणा असं त्यांचा शब्द आहे की जिल्हा वैतागला त्यांना, उर्मटपणा नेहमीच त्यांचं.
माझं स्पष्ट मत आहे की फार विजय शिवतारेंना महत्त्व द्यायची गरज नाही. पुरंदरच्या जनतेने 2019ला त्यांना नाकारलेलं आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री हे शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून जी भूमिका घेतील ती पक्षाची अधिकृत भूमिका शिवसेनेची असेल.
राहुल गांधी ठाण्यामध्ये येणार आहेत 16 तारखेला, त्यासाठी जितेंद्र आव्हाड आणि सगळ्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसमध्ये आपापसामध्ये आता धुसफूस सुरू झालेली आहे. जितेंद्र आव्हाडांनी पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधी हे मुंब्र्यातनं येणार, त्यामुळे काँग्रेसचे जे इतर नेते आहेत त्यांनी नाराजी व्यक्त केली.
डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची परिस्थिती अशी आहे की गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. म्हणजे गल्लीमध्ये शिवसेनेला आयुष्यभर 2019 पर्यंत त्यांनी प्रखर विरोध केला. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विरोध केला. हयात असताना धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा दुस्वास केला, विरोध नाही दुस्वास केला. पण मुंब्र्याची शाखा पडल्यानंतर शिवसेना पक्षप्रमुखांबरोबर सर्वात पुढे जर कोण होते तर ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड होते. कळव्याची शाखा शिवसेनेची यांच्यामुळे तुटली, खारीगाव नाक्याची शाखा शिवसेनेची यांच्यामुळे तुटली, कळवा मुंब्रा विधानसभेमध्ये काँग्रेसला एकही तिकीट यांनी 2017च्या महापालिका निवडणुकीमध्ये दिलं नाही. ठाण्यामध्ये काँग्रेस संपवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी आहे. म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाडांसाठी ही उपमा अत्यंत परफेक्ट आहे की गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा.
तर शिवतारेंनी काल देखील म्हटलं तर आनंद परांजपेची लायकी काय, त्यामुळे पुढच्या ज्या संतापामध्ये कुठेतरी त्यांना खटकलं.
नाही, मी खूप लहान कार्यकर्ता आहे. माझी आणि त्यांची बरोबरीच होऊ शकत नाही. माझ्यावर कधीही कुठली महागडी गाडी जबरदस्तीने बळकावले PY 01 रजिस्ट्रेशनची असा आरोप झाला नाही. आणि मी एकवचनी एक पत्नी आपल्या दोन जुळ्या मुलांबरोबर माझा सुखी संसार आहे, त्यामुळे त्यांची आणि माझी बरोबरीच होऊ शकत नाही.
सर, यापूर्वी देखील तुम्ही लोकसभा निवडणुकीला सामोरे गेले होता, कल्याणमधून असेल किंवा ठाण्यामधून असेल, परंतु या लोकसभेकरिता जर पक्षाने संधी दिली तर कशा प्रकारची तुमची तयारी असेल?
राष्ट्रवादीनी आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी असेल, ठाणा असेल, कल्याण असेल, कुठल्याही लोकसभेची मागणी आम्ही केलेली नाही. महायुतीचे जे तिन्ही ठिकाणी उमेदवार असेल, एका ठिकाणी उमेदवार घोषित झालेले आहेत, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील. कल्याण आणि ठाण्यामध्ये जे कोणी महायुतीचे उमेदवार घोषित होतील त्यांचं काम राष्ट्रवादी पूर्ण ताकदीने करेल.
तुम्ही जसं म्हणाले की एक पत्नी एक वचन, मात्र निष्ठा राहिली नाही का शिवसेनेची? सांगितलं जातं की निष्ठावंतांची शिवसेना आहे.
मला फार विजय शिवतारेंना आज महत्व द्यायचं नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे योग्य तो निर्णय घेतील. ते जी भूमिका घेतील ही शिवसेना पक्षाची अधिकृत भूमिका असेल असं मी समजतो. आमच्या पक्षाकडनं प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनील तटकरे साहेबांनी खूप नाराजी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे आणि दोन्ही नेत्यांमध्ये संवाद हा काल रात्री झालेला आहे.
काल दुसरी लिस्ट जाहीर झाली आहे, मात्र अजून नावं समोर आलेली नाहीये. तसं फक्त बारामती जागा असेल, इतर जागा असतील, त्यामुळे आपला फॉर्म्युला जो होता, जो ठेवला होता की इतक्या सीट पाहिजे होतं, त्या सीट न मिळता भाजप आता कमी सीट देतो.
काल 2019 मध्ये ज्या 25 जागा भारतीय जनता पक्षाने लढवल्या होत्या त्यातल्या 20 ठिकाणी त्यांचे उमेदवार घोषित झालेले आहेत. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, तिन्ही पक्षांना योग्य सन्मानपूर्वक जागेचं वाटप होईल. आपण याबद्दल निश्चिंत राहा.
रोल.